पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहा येरवडा परिसरातून मनसेकडून एक युवा तरुण गणेश गुजर रिंगणात उतरले असून त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय.
पुण्यातील प्रभाग क्रमांक सहा येरवडा या परिसरातून महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून खुला गटातून पुरुष गटातून युवा तरुण गणेश गुजर रिंगणात उतरलेत. समाजाच्या तळागाळात जाऊन युवकांच्या, महिलांच्या आणि ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेणं तसेच त्या सोडवण्याचं काम करणं, तरुणांना एकत्रित करत गेल्या वर्षभर काम करतायत. समाजाच्या समस्या ह्या स्वतःच्या समस्या आहे, त्या आपण सोडवायला पाहिजे, हे ब्रीदवाक्य घेऊन प्रचाराचा नारळ फोडून गणेश गुजर यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे.
मी प्रभाग क्रमांक सहा येरवडा ड गटामधून राजसाहेबांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आहे. मी समाजामध्ये आजपर्यंत पक्षस्थापनेपासून राजसाहेबांच्या जे काही विचार आहेत, राजसाहेबांचे जे काही निर्णय असतील त्या याच्या अनुषंगानेच काम करत आलो आहे. सामाजिक कार्य भरपूर केलं, समाजाशी माझी नाळ बांधलेली आहे. आज तुम्ही जर पाहिलं प्रभाग क्रमांक सहा येरवडामध्ये जर फक्त तरुण उमेदवार जर कोण असतील तर ते फक्त आमच्या पक्षाचे आहेत. यासाठी राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून फक्त तरुण उमेदवार दिलेले आहेत, कारण त्यांना जो बदल घडवायचा आहे की आम्हाला कुठल्याही पद्धतीची पार्श्वभूमी आमच्या मागे राजकीय नाही किंवा आमच्या मागे असं कुठलं मोठं राजसाहेबांना सोडलं किंवा आमच्या पक्षातील इतर मोठे नेते सोडले तर असं कुठलं पाठबळ नाही. आता तुम्ही पाहत असाल की या प्रभागातून इतर जे नेते आहेत दुसऱ्या पक्षांचे, ते याच्या अगोदर बऱ्याच वेळा त्यांनी राजकारणामध्ये इलेक्शनमध्ये त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, बऱ्याच वेळा त्यांना अपयश आलेलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्यांनी या भागासाठी काय केलं काय नाही केलं हे या इथल्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे. परंतु राजसाहेबांना जो राजसाहेबांचा विचार होता की यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत फक्त आपण युवा पर्व एक नवीन रुजवायचं आहे, त्या युवा पर्वाच्या अनुषंगानेच राजसाहेबांनी आम्हाला एक हे दिलेलं, एक संधी दिलेली आहे आणि समाजात बदल आम्ही नक्कीच त्या संधीच्या मार्फत करणार आहोत. आम्हाला या संधीमार्फत आम्हाला फक्त येरवड्यामध्ये चार आम्ही गोष्टी धरणार आहोत की आम्हाला आरोग्य, शिक्षण, महिलांची सुरक्षा आणि रोजगार. तरुण बांधव, महिला असतील त्यांना आम्हाला ह्या चार गोष्टींमध्ये बदल घडवून आणायचा आहे येरवड्यामध्ये आणि तो आम्ही नक्कीच या इलेक्शनमध्ये घडवून दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Basavaraj Bableshwar, N T V news, Pune.